कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
सामंतांचा अस्त होत नाही हे मतदारांनी दाखवून दिले आणि विशेष म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये तर किरणसह उदय झाला असल्याचे प्रतिपादन रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
आणि सामंतांचा अस्त होत नाही हे नुसतं जिल्ह्याला नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं. ते माझे मोठे बंधू किरण भैया सामंत, व्यासपीठावरील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, व्यासपीठावरील सर्वच मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं ज्यांनी इतिहास घडवला ते मतदार, मी मनापासून आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो की आमच्या कुटुंबाला हा इतिहास बघण्याची संधी आपण सगळ्यांनी मिळून मिळवून दिलीत, त्याबद्दल पक्षामार्फत आणि माझ्या कुटुंबामार्फत देखील आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि मला आठवतं, दाखल अर्ज दाखल केला होता अर्ज दाखल केला होता मी रत्नागिरीतनं आणि भैयानी राजापूरमधनं. त्याच्या दुसऱ्या दिवशी एक पत्रकार परिषद झाली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगण्यात आलं होतं की या सामंतांचा अस्त आम्हीच करू. मी मगाशी देखील पत्रकारांना सांगितलं की सामंतांचा उदय दोन हजार चारला झाला आणि दोन हजार सव्वीसला किरणासकट पुन्हा उदय झाला. त्याच्यामुळं अस्त करण्याची आणि संपवण्याची भाषा कोणी करू नये. आणि मी हे देखील सांगितलं होतं संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं, जे आमच्यावर खालच्या दर्जाची टीका करतील तर रत्नागिरी जिल्हा पेटून उठेल आणि या रत्नागिरी जिल्ह्याचे मतदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वाटचाल करणाऱ्या शिवसेनेला भरभरून देतील. आज तेच झालं. एक फक्त माझ्या तडाख्यातनं सुटला, ते पण घासून आपण पराभूत झालो. नाहीतर सिंधुदुर्गामध्ये तीन, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चार आणि रायगड जिल्ह्यामध्ये सातीच्या साती जागा महायुतीनं जिंकलेल्या आहेत. आणि अभिमानानं सांगतो की ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे काम करतो ते एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील, यांच्या नेतृत्वाखाली दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा आपण जिंकून पुन्हा एकदा सरकार आपण बनवतोय. आज ज्या पद्धतीनं लांजा राजापूर मतदारसंघाचं परिवर्तन झालं, मी मतदारांना तर धन्यवाद देतोच, परंतु आमच्या दोघांच्या वतीनं शब्द देतो की पुढच्या पाच वर्षानंतर भैयांच्या समोर उमेदवारीचा अर्ज दाखल करण्याचं धाडस देखील कोणाचं होणार नाही. एवढी विकासात्मक ताकद या संपूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही उभी करू. आणि एकच जाता जाता सांगतो की आमदार नसताना सहा महिन्यामध्ये विकासात्मक कायापालट झालेला आपण लांजा राजापूरचा बघितला आहे. जर आमदार नसताना सहा महिन्यात होतो तर आता तर आमदार झालेले आहेत. सगळ्याच पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद एवढ्यासाठीच देतो की काल रात्री एक वाजता मला असा फोन आला होता की तेलीआळीमध्ये रथ तयार आहे. जरा माझा ऐका ना, म्हटलं आमचा पण रथ तयार आमचा पण रथ तयार आहे, अजून रथामध्ये जर बसायचं असेल तर तुमचा रथ आम्ही भाड्याने घेऊ, असं रात्री दीड वाजता सांगितलं होतं. त्याच्यामुळे माणसामध्ये घमेंड आणि मगरुरी असून उपयोगाची नाही, हे पुन्हा एकदा शिवसेनेच्या माध्यमातून महायुतीनं सिद्ध केलंय. आणि म्हणून मतदारांना कधी गृहीत धरू नये, मतदारांच्या भावनेशी कधी खेळू नये, हे सहा महिन्यामध्ये तुम्हाला जर कोणी दाखवलं असेल तर ते किरण भैयांनी दाखवून दिलंय. आणि म्हणून तुमचे आभार मानत असताना तुमचे आभार मानत असताना तुमच्या आशीर्वादात ऋणात राहूनच आम्ही या संपूर्ण मतदारसंघाचा जिल्ह्याचा कायापालट करू हा शब्द देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि भविष्यात आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असाच आमच्यासोबत ठेवावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार किरण सामंत आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार उदय सामंत यांची राजापूर लांजा येथे मिरवणूक काढण्यात आली असता नागरिकांनी जेसीबी मधून फुलांचा वर्षाव केला.
कैवारी विकास कामांना गती, तरुणांचे प्रेरणास्थान.
J.
भैया शेख सामंत लांजा राजापूर विधानसभा भैया शेख सामंत एक कॉल, प्रॉब्लेम सॉल्व्ह.
कुणाचं असो कोणतंही काम, प्रॉब्लेम वरती हाय सोल्युशन, शंभर टक्के होणार काम. हे असाच नेता पाहिजे होता, हे असाच नेता पाहिजे होता, सगळ्यांना सांगत सुटा. एकच कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, एकच कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, एकच कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.